त्यापैकी एकोणसाठ हजार घरकुलांना मंजुरी मिळाली. मी खरोखर या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि ज्यांचं आपण आत्ताच भाषण ऐकलं ते गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि ग्रामविकासचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो की आमच्या या पालघर जिल्ह्यासाठी आपण एकोणसाठ हजार घरकुल मंजूर केली. नव्हे, विक्रमगड तालुक्यात आठ हजार पाचशे घरांना मंजुरी दिली. एक अतिशय महत्वपूर्ण, महत्वाकांक्षी आणि अतिशय चांगला निर्णय आपण घेतलेला आहे. खरं तर अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आपल्या बेचाळीस ग्रामपंचायती आहेत, त्या बेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला फार तर आठ किंवा दहा, दहाच्या वरती कधी टार्गेट नसायचा. आज किमान किमान दोनशे घरं एका ग्रामपंचायतीमध्ये असतील असा माझा अंदाज आहे. कारण आठ हजार पाचशे घरं साधारण तुम्ही जर हिशोब केला, आठ हजार पाचशे घरांना एकशे दोन कोटीचा निधी आपल्याला शासन देत आहे. ह्याचा उपयोग आपण चांगला केला पाहिजे. त्रुटी अनेक आहेत, अडचणी अनेक आहेत, पण योग्य समोपचाराने किंवा आपण ग्रामसभेत जाऊ तिथे मिटलं नाही तर बीडीओ साहेबांकडे येऊ, काय आपल्या अडचणी आहेत त्या प्रत्यक्ष मांडल्या पाहिजेत. चुकीचं काही करू नका. हे जिओ टेकिंग फार महत्वाचं आहे. आपण जिओ टेकिंग मंजुरीच्या अगोदर जिओ टेकिंग करतो आणि बांधताना वेगळीकडे बांधतो, अशा वेळी खूप अडचणी येतात आणि मग आमच्याकडं एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे तक्रारी येतात. पण तिथे आमचाही दोष नाही, त्यांचाही दोष नसतो, कारण आपण जिओ टेकिंग करताना कुठेतरी दुसरे ठिकाण दिलेलं असतं आणि प्रत्यक्ष घर बांधतो त्याचा दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे तो जिओ टेकिंग जमत नाही. असं काही करू नका. खरं तर एकशे दोन कोटी म्हणजे कमी निधी नाही, एकशे दोन कोटी रुपये निधी दिलाय आणि म्हणून तुमच्या वतीनं मी ह्या डबल इंजिन सरकारचं धन्यवाद मानतोय, त्यांचा आभार व्यक्त करतोय. आणि राहिला विषय मगाशीच कनोजा साहेबांनी सांगितलं आणि तुम्ही स्क्रीनवर पण ऐकलं. आमची मागच्या आठवड्यात स्टँडिंग कमिटी झाली, बारा तारखेला स्टँडिंग कमिटी होती. त्या स्टँडिंग कमिटीमध्ये मी स्वतः विषय मांडला की रेतीसारखा विषय ज्यांना घरकुलं मंजूर झाले ते स्वतः नाल्यावर नदीवर जाऊन स्वतः रेती काढतात, पण आमच्यासारख्या लोकांना काय करतात की तुमचं ट्रॅक्टर द्या, पॉवर टिलर द्या. मात्र इथे काही तलाठी त्यांना त्रास देतात, नाहक त्रास देतात आणि रेतीला एवढा रॉयल्टीचा दंड आहे की पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये दंड आहे, तो इथल्या माझ्या लाभार्थीला परवडत नाही. आणि मुद्दामून मी सांगेल की आता त्या स्क्रीनवर आपण पाहिलं, मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट घोषणाच केली, प्रत्येक जिल्ह्याला त्याचा आदेश दिला की अशा काही अडचणी असतील तर आम्हाला कळवा. मी साहेबांना विनंती करेल की साहेब तुम्ही याच्यात लक्ष घाला, जेणेकरून माझ्या लाभार्थीचं घर चांगलं आणि सुसज्ज होईल आणि लवकर होईल. दुसरा एक महत्त्वाचा विषय मी सांगेल की आपल्याला काहीतरी पिरियड दिलेला आहे, लिमिट दिलेलं आहे. बघा, नव्वद दिवसात आपल्याला घर पूर्ण करायचं आहे. प्रशिक्षण मगाशी झालं, त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे पहिल्या टप्प्यात पंधरा हजार, दुसऱ्या टप्प्यात मग ते काय पैसे येतील ते सगळे पैसे सगळे मिळणार आहे. पण लिमिट आपण ओलांडतो. आपल्याला काय वाटतं, यंदा नाही बांधलं पुढच्या वर्षी बांधू. तसं मित्रांनो करू नका. त्याला काहीतरी टार्गेट दिलेलं आहे. ह्या एवढ्या ह्याच्यात एवढं टार्गेट पूर्ण झालं तर भविष्यात राहिलेली जे आहे, वंचित राहिलेले आहे, त्यांनाही मोदींचं स्वप्न आहे की त्यांनाही घर मिळावं. खरं तर मोदीजींचं स्वप्न खूप मोठं आहे की त्यांचं स्वप्न काय आहे की प्रत्येक कुटुंबाला आपलं हक्काचं स्वतःचं घर मिळावं असलं पाहिजे आणि याच्यासाठी त्यांची तळमळ आहे आणि ती तळमळ आज खऱ्या अर्थाने इथं पूर्णत्वास आली असं मी सर्वांच्या वतीने मानतो.